उल्हासनगर पाच मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरात रिपब्लिकन पक्षाच्या वतीने बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. उल्हासनगर पाच मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती उत्सव सोहळा याचे आयोजन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे संतोष निवृत्त उबाळे, अध्यक्ष अंबरनाथ एकशे चाळीस विधानसभा, समाजसेविका सीमा संतोष उबाळे यांनी केले होते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव सोहळा हा गेल्या सहा वर्षांपासून करीत आहेत. याही वर्षी अध्यक्ष संतोष उबाळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरात बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती उत्सव सोहळा या निमित्ताने अंबरनाथ विधानसभा क्षेत्र आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप, शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, शिवसेना उपशहर प्रमुख संदीप डोंगरे, आदिनाथ कोरडे, बंटीभाई, मनोज शेलार, ठाणे प्रदेश सरचिटणीस श्याम शेवाळे, उद्योगपती मोहन कांबळे, ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव, सिमरन सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजकुमार शर्मा, रिपाई बरकत अली खान, आनंद कांबळे, आशाताई सोनवणे, शहाजी जोंधळे यांच्यासह आदी मान्यवरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव सोहळ्याचे सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला होता. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती फटाक्याची आतिषबाजी करून मोठ्या उत्साहात संपन्न झाली. व्हिडिओ जर्नलिस्ट रत्ना सोनवणे, मी चोवीस तास, उल्हासनगर.
कोणाला माणसामध्ये बसवलं, या महामानवाची जयंती एवढ्या मोठ्या उत्साहाने उबाळे साजरी करून त्याचेही मी अभिनंदन आणि आभार मानतो. आणि असंच दरवर्षी जोराने आणि जोमाने जयंती साजरी करायची. काही कमी असेल तर आम्ही तुमच्या सोबत आहोत. खूप खूप छान बघून आनंद झाला. एवढा आनंदाने सगळे हसत खेळत नाचत आहेत.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. परमपूज्य drbabasahebambedkar भारत यांची एकशे चौतीसवी जयंती आज देशात नव्हे तर पूर्ण जगामध्ये साजरी केली जाते व थाटामाटामध्ये ती साजरी केली जाते. आमचे परममित्र संतोष निवृत्ती उबाळे व आमच्या ताईसाहेब या दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा बाबासाहेब जयंती ही मोठ्या थाटामाटामध्ये साजरी करीत आहेत. यांना पुढील वाटचालीसाठी माझ्याकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माझ्या सर्व वरिष्ठ मान्यवरांचं पहिली पहिल्यांदा मी धन्यवाद व्यक्त करतो, ज्यांनी माझं कौतुक केलं आणि ज्या महान मानव drbabasahebambedkar यांची जयंती आज एकशे चौतीसवी साजरे करत आहोत आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या माध्यमातून. आज सर्व भीम अनुयायांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आलेल्या पाहुण्यांनी जे माझं कौतुक केलं हा माझा सौभाग्य समजतो. आणि महाबोधी विहार याचं आज जगभरापर्यंत आंदोलन चालू आहे. या drbabasahebambedkar जयंतीनिमित्त सर्व शासनकर्त्यांना, राज्य शासनाला व केंद्र शासनाला असं आमच्या माध्यमातून एक मेसेज देतो का आज drbabasahebambedkar ज्यांनी संविधान रच संविधान रचयिता आहेत, ते भारताचं संविधान ज्यांनी लिहिलं आणि त्यांनी तो दिलेला बौद्ध धर्म आहे आणि त्या बौद्धांचा जो बौद्ध महाविहार आहे जो बिहारमध्ये आहे, आमच्या महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र शासनाने लवकरात लवकर त्याचा निर्णय घेऊन बौद्धांच्या ताब्यात द्यावा आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने हीच आमची जयंती असणार. जय भीम, जय भारत.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.